नमस्कार, मी ओमप्रकाश हुडा वास्तव न्यूजच्या रोखठोकमध्ये आपल्या सर्वांचं जे आहे ते हार्दिक स्वागत करत आहे. आज अत्यंत गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर जे आहे ते वास्तव रोखठोकमध्ये आपण समीक्षा करणार आहोत. कारण गेल्या कित्येक वर्षापासून आपण बघतोय भारत महासत्ता बनत आहे. याबरोबरच आपण जे आहे हे प्रगत आणि आधुनिक तंत्रज्ञान आहे, आधुनिक युग आहे. मग आपण या आधुनिक युगामध्ये प्रगतीकडे चाललोय की अधोगतीकडे चाललोय, हा जो प्रश्न आहे तो सतावत आहे. कारण गेल्या कित्येक दिवसापासून आपण बघतो आहोत तर महिलावरील अन्याय, अत्याचार, विनयभंग या ज्या गोष्टी आहे मोठ्या पद्धतीने वाढत असल्याचं दिसून येते. आणि म्हणूनच आपण या प्रगत आणि आधुनिक युगामध्ये प्रगतीकडे चाललोय की अधोगतीकडे चाललोय, हा एक मोठा प्रश्न आहे तो उभा राहताना दिसून येत आहे. आपण जर बघितलं तर काल जालन्यामध्ये भयानक आणि अंगाला शहारे आणणारी जी आहे ती घटना घडली. त्यामध्ये स्वतःच्या पोटच्या मुलीवरच एका वडिलांनी अत्याचार केलाय आणि ती घटना चंदनझिरा पोलीस ठाण्यामधून जी आहे ती उघड आली. सदरील आरोपीला अटकही करण्यात आली. या ज्या गोष्टी घडतायत अन्याय अत्याचाराच्या, या सगळ्या गोष्टीमधून अंगाला शहारे येत आहेत. मग याला कारण तरी काय असू शकतात? कदाचित याला जे आहे वेगवेगळे जे आहेत ते कारण जे आहे ते कारणीभूत ठरू शकतात. आणि म्हणूनच रोखठोकमध्ये या संदर्भात जे आहे ती समीक्षा करण्यासाठी समोर येण्याचा प्रयत्न करत आहे. त्या घटनेची मला दुपारी जे आहे अपडेट मिळाली, माहिती मिळाली, व्हिडिओ, फोटो सगळं मिळाले. परंतु ही जी अतिभयंकर जी घटना आहे, अंगाला शहारा आणणारी घटना आहे, त्या संदर्भात मला बातमी जी आहे ती तयारच करावीशी वाटली नाही. आणि अशा अनंत घटना ज्या आहेत त्या महाराष्ट्रभरामध्ये, जिल्ह्याभरामध्ये, देशभरामध्ये घडत असताना दिसून येत आहे. मग खरोखरच आपण या आधुनिक युगामध्ये प्रगतीकडे चाललोय की अधोगतीकडे चाललोय, हा एक मोठा प्रश्न जो आहे तो उपस्थित होत आहे. याला कदाचित विविध कारण जे आहेत ते कारणीभूत असू शकतात असं मला वाटतंय. कारण आपण जर बघितलं तर समाजामध्ये आपण त्या कारणांची जी आहे ती मीमांसा थोडीफार करणार आहोत. त्याच्यामध्ये कमी श्रमामध्ये अधिक पैसा ही प्रवृत्ती समाजामध्ये वाढल्यामुळे नैतिकताकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येते. कारण मला अधिक पैसा जो हवाय, परंतु त्यासाठी मला मेहनत कमी करावी लागली पाहिजे. आणि या सगळ्या ज्या गोष्टीला आहे तर या सगळ्या गोष्टीमधून अवैध धंदे हे याला मोठ्या पद्धतीने कारणीभूत जे आहे असल्याचं दिसून येते. कारण अवैध धंदे जे आहेत ते वाढल्यामुळे मोठ्या पद्धतीने गुन्हेगारी जी आहे ती वाढत आहे आणि कमी श्रमामध्ये अधिक पैसा जो आहे तो या माध्यमातून मिळत आहे. परंतु कुटुंब प्रमुख, घरातील प्रमुख व्यक्ती यांनीही याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. माझ्या घरामध्ये जो आहे तरुण आहे, युवक आहे, लहान मुलगा आहे, इतर जे काही गोष्टी आहेत तर हे माझ्या घरामध्ये पैसा आणताना, संपत्ती आणताना ती कशा पद्धतीने येते, कशी कशी येते, कुठून येते, याकडेही त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु आडमाप पैसा कमी श्रमामध्ये मिळवण्यासाठी याकडेही या मंडळीचं दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येते. याकडे कुटुंब प्रमुखाने हे जे आहे ते लक्ष देणं गरजेचं आहे. कारण कुटुंब प्रमुख या नात्याने आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये काय गोष्टी घडतायत, काय नाही घडतायत याचं आपल्याला भान असलं पाहिजे.
परंतु बहुतांश ठिकाणी असं दिसून येत आहे, अधिक पैसा, आडमाप पैसा ऐवज धंद्यातून मिळतो, परंतु संस्कार नावाची चीज जी आहे ती या घरामध्ये, या कुटुंबामध्ये बघायला मिळत नाही. आणि याच ऐवज धंद्यावाल्याच्या काही जणांचे जे कुटुंब प्रमुख आहेत त्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायला येते, हा आमचा मुलगा ऐकतच नाही, हा आमचा मुलगा काही आमचं ऐकूनच घेत नाही, कसा घेईल? तुम्हाला आर्थिकता, तुमच्या घरामध्ये संपत्ती कशा पद्धतीने येते हा विचारण्याचा जर अधिकार नाही तर त्याच्या संस्काराचा तुम्हाला अधिकारच नाही. कारण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या समाजामध्ये घडताना दिसून येत आहेत. मग तुम्हाला एकीकडे हा जो आहे कमी श्रमामध्ये मिळालेला पैसा चांगला वाटतोय आणि दुसरीकडे तुम्हाला संस्कारही हवे आहेत, तर हे होणार नाही. म्हणून कुटुंब प्रमुख घरातील जी व्यक्ती आहे, महत्वाची व्यक्ती आहे, त्यांनी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच या आधुनिक युगामध्ये आपण प्रगतीकडे चाललोय की अधोगतीकडे चाललोय हा एक मोठा प्रश्न जो आहे तो उपस्थित होत आहे. कदाचित हे जे कारण आहेत त्याला कदाचित जे आहेत कारणीभूत असू शकतात. त्यामध्ये कमी श्रमामध्ये अधिक पैसा यामुळे प्रवृत्ती जी आहे ती, नैतिकता जी आहे ती ढासळत चालली आहे. अवैध धंद्यांना येणारा ऊत यामधून गुन्हेगारी प्रवृत्ती जी आहे ती वाढत चालल्याचं दिसून येत आहे. काही शासकीय प्रशासकीय कार्यालयातील भ्रष्ट अधिकारी, भ्रष्टाचार, वशिलेबाजी यामुळे आर्थिकता, वशिलेबाजीमुळे अनेक समस्या ज्या आहेत त्या गहन बनत असल्याचं दिसून येत आहे. तसंच आपण जर बघितलं तर मोबाईल इंटरनेटचा अतिवापर, सोशल मीडियाचा अतिवापर, याबरोबरच विविध ॲप असतील, गुगल असेल, विविध माध्यमं असतील, त्याच्यामधून छळ, अत्याचार, अन्याय, गुन्हेगारी यामुळे मानसिक तणाव, त्याबरोबरच अश्लीलता आणि या चुकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रभावित होत असल्याचं दिसून येते. यामध्ये मोबाईल इंटरनेटचा चांगला वापरही आहे, चांगली माहिती आपण त्या माध्यमातून घेऊ शकतो, परंतु तसा वापर होण्याऐवजी या ज्या अनैतिक गोष्टी आहेत याचाच मोठा उहापोह होत असल्याचं दिसून येते. आपण जर आजकाल बघितलं तर ग्रामीण भागासह शहरी भागामध्ये तरुण वर्ग जो आहे तो आपल्याला कट्ट्यावर बसताना, रस्त्यावर इथं तिथं ओट्यावर बसताना या मोबाईलच्या आहारी गेल्याचं दिसून येत आहे. त्यामध्ये त्यांना रात्रही कळत नाही, कधी 12, कधी 1, कधी 2 वाजेपर्यंत हे जे तरुण वर्ग, युवक वर्ग आहे तो या मोबाईलमध्येच गुंतल्याचं आपल्याला दिसून येते. यामधून मग वेगवेगळे ॲप असतील, वेगवेगळ्या पैशाचे आमिष दाखवणारे ॲप असतील, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, म्हणूनच मोबाईल आणि इंटरनेटचा अतिवापर वाढल्यामुळे सोशल मीडिया जर असेल तर यामुळे अश्लीलता आणि या ज्या सायबर गुन्हेगारी आहे ही काही अंशी त्याला कारणीभूत ठरत असल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणूनच आपण या प्रगत राष्ट्रामध्ये अधोगतीकडे चाललोय की प्रगतीकडे चाललोय हा एक मोठा प्रश्न आहे. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना कुटुंब प्रमुखाची ही एक जबाबदारी आहे. परंतु आपण इतर ठिकाणी ज्यावेळेस बघतो आहोत रामराज्य व्हायला पाहिजे, रामासारखं राज्य झालं पाहिजे, शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजेत आणि जनता फारच बिघडली, समाज फारच बिघडलाय. परंतु मी ही कुटुंब प्रमुख या नात्यानं मी सुद्धा त्या समाजाचाच एक भाग आहे, परंतु मी तो विचार मात्र करत नाही आणि कधीही दुसऱ्यावर जे आहे ते बोट ठेवतोय. परंतु या सगळ्या गोष्टी सत्य गोष्टी, चांगल्या गोष्टी आचरणात आणण्याची गरज आहे. आणि हे जर प्रत्येक कुटुंबाने ठरवलं तर नक्कीच रामराज्य यायला काहीही वेळ लागणार नाही. परंतु मला माझं कुटुंब बघण्यापेक्षा, मी कसं बघण्यापेक्षा, मी कसं आचरण करतो हे बघण्यापेक्षा मला समोरच्यावर जे आहे ते बोट दाखवण्याची सवय जी आहे ती लागली आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा उहापोह होताना आपल्याला दिसून येत आहे. आणि म्हणूनच या आधुनिक युगामध्ये आपण अधोगतीकडे चाललोय की प्रगतीकडे चाललोय हा एक मोठा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. आपण जर बघितलं तर गेल्या वर्षभरामध्ये देशभरासह महाराष्ट्रभरासह जालना जिल्हाभरामध्ये या ज्या अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या पद्धतीने वाढत असल्याचं दिसून येत आहे. जालना जिल्ह्याचा आपण जर लोकांचा बघितला तर गेल्या वर्षभरामध्ये अत्याचारांच्या अनेक घटना घडल्या आहेत आणि त्यामध्ये बहुतांश 75% घटना ज्या आहेत त्या परिचिताकडूनच घडलेल्या आहेत. त्यामध्ये वर्षभराची आपण जर आकडेवारी बघितली तर वर्षभरामध्ये जालना जिल्हाभरामध्ये अत्याचाराच्या जवळपास 94 घटना घडल्या आहेत. याबरोबरच विनयभंगाच्या जवळपास 341 घटना ज्या आहेत त्या घडल्या आहेत आणि यातील 75% घटना ह्या ज्या आहेत त्या परिचित व्यक्तीकडूनच झालेल्या आहेत. आणि म्हणूनच या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या त्याला कारणीभूत ठरू शकतात असं एक वाटतंय, असं एक ज्या गोष्टी आहेत त्या त्याला कारणीभूत असू शकतात असं एक वाटतंय. आणि म्हणूनच यामधल्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत, कमी श्रमामध्ये अधिक पैसा मिळवणं असेल, ऐवज धंदे असतील, त्याचा आलेला ऊत असेल, त्यामुळे वाढत असलेली गुन्हेगारी असेल, वाढलेली व्यसनधीनता असेल, या व्यसनधीनतेमध्ये जर आपण जर बघितलं तर अनेक कुटुंब, अनेक तरुण, अनेक व्यक्ती जे आहेत हे अधोगतीकडे चालल्याचं आपल्याला दिसून येते. कारण व्यसन एकदा जर चिटकलं तर ते लवकर निघतच नाही आणि या व्यसनधीनतेमुळे जे आहे अत्याचाराच्या, अन्यायाच्या, चोरीच्या ह्या ज्या घटना आहेत ह्या वाढताना दिसून येत आहेत. याबरोबरच काही जे शासकीय अधिकारी कर्मचारी आहेत यांचे हात ओल्या करण्याची पद्धत जी आहे ती गेल्या कित्येक दिवसापासून चालू आहे, तिलाही लगाम बसायला तयार नाही. कारण ऐवज संपत्तीमधून, ऐवज धंद्यामधून मोठ्या पद्धतीची संपत्ती गोळा करण्यात येते आणि यांचे जे आहेत काही अधिकारी कर्मचारी यांचे हात ओले करत असल्यामुळं त्यांना त्या गोष्टीकडे कानाडोळा करावा लागतो. कारण त्यांचे हात ओले महिन्याची महिन्याला काही ठिकाणी आज आपल्याला ऐकायला येतं की महिन्याची महिन्याला जे आहे त्यांचे हात ओले करावे लागतात. बरोबरच इतर शासकीय अधिकारी कर्मचारी काही असतील तर त्यांचे हात ओले करण्याची पद्धत गेल्या कित्येक दिवसापासून चालू आहे. आणि म्हणूनच एक कायद्याचे रक्षण करणारे, कायदा सर्वांसाठी श्रेष्ठ आहे असेच म्हणणारे या कायद्याला पायतळी तुडवत असल्याचंच आपल्याला काही जे अंश आहे ते ऐकायला येते, दिसून येते. आणि म्हणूनच कायद्याचे रक्षकच कायद्याचे भक्षक बनत असल्यामुळे आणि या ऐवज धंद्यातून कमवलेली संपत्ती, गडगंजन संपत्तीतून त्यांचे हात ओले करत असल्यामुळे ते कायद्यातून पळवाटा काढण्याचा जो आहे तो काही अंशी त्यांचा जो आहे तो प्रयत्न चालू असल्याचं आपल्याला दिसून येते. आणि म्हणूनच या सगळ्या एकंदरीत कारणावरून आपण आपलं राष्ट्र, आपला जिल्हा, आपला तालुका आपण प्रगतीकडे चाललोय की अधोगतीकडे चाललोय हा एक मोठा जो प्रश्न आहे तो सतावत आहे. काल जी घटना घडली आहे फारच वेदनादायक घटना घडली आहे. आपण बघितलं तर स्वतःच्या पोटच्या मुलीवर, 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर एका वडिलाने जो आहे तो अत्याचार केला, ती घटना उघडकीस आली. यापूर्वी जिल्हाभरामध्ये भरपूर घटना घडल्या आहेत. घनसावंगी तालुक्यामध्येही गेल्या 2-3 महिन्यामध्ये 3-4 घटना ज्या आहेत या अन्याय अत्याचाराच्या घडल्या. आणि या सगळ्यामध्ये जालना जिल्ह्याचा आराखडा बघितला तर 75% घटना ज्या आहेत त्या स्वकीयाकडूनच म्हणजे परिचित व्यक्तीकडूनच घडल्या. त्याच्यामध्ये जे आहे वर्षभरात जवळपास 94 घटना अत्याचाराच्या घडल्यात आणि विनयभंगाच्या 341 एकूण घटना ज्या आहेत त्या घडल्या.
आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत असू शकतात. म्हणूनच वास्तव न्यूजमध्ये या संदर्भात रोखठोकमध्ये समीक्षा थोडीफार करावी वाटली. परंतु समाज फार बिघडलाय, समाजामध्ये रामराज्य यायला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घ्यायला पाहिजे, परंतु मीही त्या समाजाचाच एक अंश आहे. म्हणून मला अगोदर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आचरणात आणणे गरजेचं आहे. यासाठी मला प्रयत्न करणं गरजेचं आहे. परंतु यापेक्षा आपण दुसऱ्यावर बोटं ठेवण्यामध्ये पटाईत असतो. दुसरंच आपल्याला दुसरी गोष्ट ही करणं आहे, माझ्या कुटुंबामधील प्रमुख व्यक्तीला ही त्यांची जबाबदारी आहे की माझ्या कुटुंबामधील युवक, युवती, महिला कशा पद्धतीने वागतायत, कशा पद्धतीने माझ्या घरामध्ये संपत्ती येते, कुठून येते, कशी येते, याची खबरदारी घेणं गरजेचं आहे. परंतु या संपत्तीच्या मोहापायी कुटुंब प्रमुख आणि कुटुंबातील घरातील महत्वाची व्यक्ती जी आहे ती डोळे असून आंधळे असल्यासारखं आपल्याला झाल्याचं दिसून येत आहे. कारण या अवैध धंद्यामधून काही दिवसामध्येच आडमाप अशी संपत्ती जी आहे ती जमा होते. परंतु दुसरीकडे आपण जर बघितलं तर काही हे अवैध धंदे करणारे त्यांचे जे घरातील कुटुंब प्रमुख व्यक्ती असतील ते असेही ओरड करतात, आमच्या घरामध्ये कोणी कोणाचं ऐकतच नाही. अरे बाबा, कसं ऐकणार? तुमच्या घरामध्ये संपत्ती कशा पद्धतीने येते, कोण कशा पद्धतीने संपत्ती आणते, याकडेही काही अंशी आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. मग तुम्हाला संस्कार हवे असतील तर तेवढी आडमाप संपत्ती जी आहे ती अवैध धंद्यातूनच काही अंशी जी आहे ती मोठ्या पद्धतीने येत असल्याचं दिसून येत आहे. मग त्याकडेही तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु असं होताना दिसत येत नाही. म्हणून कुटुंबातील प्रमुख व्यक्तीची ही जबाबदारी आहे, माझ्या घरामध्ये येणारी संपत्ती कशा पद्धतीने येते, कुठून कुठून येते, कशी कशी येते, याचीही त्यांनी शहानिशा करणं गरजेचं आहे. याबरोबरच माझ्या घरामधील मुलं असतील, मुली असतील, यांना मला संस्काराचा जो डोस आहे तो देणं गरजेचं आहे. कारण समाजामध्ये वावरत असताना आपण जर स्टील असू तर कुठल्याच गोष्टी ज्या आहेत त्या होणार नाहीत. म्हणून यामधून मुली आणि महिलांनी जास्त खबरदारी जी आहे ती घेण्याची गरज आहे. आणि प्रत्येक इव्हेंट जो आहे, प्रत्येक घटना जी आहे ती आपल्या घरच्याशी शेअर करणं गरजेचं आहे. आणि याला घरातील कुटुंब प्रमुख, इतर महिला ज्या असतील त्यांनीही खबरदारी घेणं गरजेचं आहे. आपली मुलगी कुठे जाते, कसे जाते, कधी येते, काय करते, तिच्याशी आपण हितगुज करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याबरोबरच तरुण युवक वर्ग असेल त्यांनाही आपण घेऊन बसलं पाहिजे, त्यांच्याशी थोड्याफार गप्पा मारल्या पाहिजे, काही गोष्टी शेअर केल्या पाहिजेत, काही गोष्टी त्यांच्याही विचारल्या पाहिजेत. आणि असं जर आपण केलं तर नक्कीच माझ्या घरापासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्यापासून मी जर या संस्काराचं बीज रोवण्याचा प्रयत्न केला तर समाजामध्ये या गोष्टी ऑटोमॅटिक ज्या आहेत त्या घडून येतील. परंतु यासाठी मी प्रयत्न करण्याऐवजी या आडमाप पैसा आणि आडमाप संपत्तीच्या नादामध्ये मी माझं कुटुंब जे आहे ते हरवून बसत आहे. आणि म्हणूनच या माध्यमातून सगळ्यांनी जे आहे ते प्रयत्न करण्याची गरज आहे. परंतु या समाजामध्ये, प्रगत समाजामध्ये या अन्याय अत्याचाराच्या घटना, गुन्हेगारी एवढ्या मोठ्या पद्धतीने वाढत आहे, त्याला हे विविध कारणं जे आहेत कदाचित कारणीभूत असू शकतात. आणि म्हणून रोखठोकवर यावर थोडीफार समीक्षा करावी वाटली म्हणून समोर आलोय. चला तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा, लाईकही करा, कमेंटही करा, शेअर करायलाही विसरू नका. वास्तव न्यूजच्या रोखठोकमध्ये आपण तुर्तास इथेच थांबूया. परत आपण असंच वेगवेगळे विषय जे आहेत ते घेऊन भेटत राहू. परंतु तुम्ही असेच वेगवेगळे विषय बघण्यासाठी चॅनलला वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. वास्तव न्यूजच्या रोखठोकमध्ये आपण तुर्तास इथेच थांबूया. तोपर्यंत धन्यवाद.